नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali's Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा टॉपिक आहे अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि यामध्ये आपला पहिला म्हणजे छोटा टॉपिक आहे, त्याच्यातला पहिला छेद किंवा पाया समान असताना, म्हणजे अपूर्णांकाचा ज्यावेळेस छेद किंवा पाया, छेद म्हणजेच पाया ज्यावेळेस समान असतो त्यावेळेस अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी कशी करायची याच्यावरचे डिपेंड असणारे गणित आपण पहिल्यांदा सोडवून घेऊयात. त्याच्यातलं पहिलं गणित आहे 4/3 अधिक 8/3, याचा पाया किंवा छेद समान आहे. अशा वेळेस अपूर्णांकाची बेरीज कशी करायची? ज्यावेळेस पाया किंवा छेद समान असतो त्यावेळेस छेद आहे असा लिहायचा आणि फक्त अंशाची बेरीज करायची. 4 आणि 8, 4 अधिक 8 बरोबर 12/3, म्हणून 4/3 अधिक 8/3 बरोबर 12/3 असं आपल्याला याचं उत्तर मिळून जाईल, 12/3. त्याच्यानंतर आणखी एक बघा दुसरं, 7/5 अधिक 2/5 असं असेल त्यावेळेस याचा पण छेद किती आहे? 5 आहे. मग काय होईल अंशाची बेरीज, 7 अधिक 2/5 बरोबर 7 आणि 2 9/5, म्हणून 7/5 अधिक 2/5 बरोबर 9/5. त्यानंतर बेरजेचं आणखी एक उदाहरण बघूयात. 3 नंबरचं उदाहरण बघा, 4/7 अधिक 9/7 काय येईल? छेद किती आहे? 7, मग 4 अधिक 9/7 किती होणार? 4 आणि 9 13/7, म्हणून 4/7 अधिक 9/7 बरोबर 13/7. हे आपण काय बघितलं? हे आपण काय बघतोय? अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकीमध्ये ज्यांचा छेद समान असतो त्यावेळेस आपण काय करतो? फक्त अंशाची बेरीज करतो, बरोबर. आता आपण काय बघूयात? आता आपण अपूर्णांकाची बेरीज बघितली कधी? ज्यावेळेस छेद समान असतो. आता काय बघूयात आपण? अपूर्णांकाची वजाबाकी बघूयात ज्यावेळेस त्याचा छेद समान असतो. बघा आता आपण काय करूयात, छेद समान आहे, अपूर्णांकाची वजाबाकी करूयात. काय येते बघा, 24/8 वजा 7/8. काय करायचे आपल्याला? अपूर्णांकाची वजाबाकी करायची, बरोबर. मग काय येईल? छेद समान आहे, छेद आहे तसाच राहील. 24 वजा 7 बरोबर. 24मधून 7 गेले, 7 आणि 4 किती? 7 आणि 7 14मधून 7 गेले, किती राहिले? 7. हातचा आला 1, 2मधून 1 गेले 1, 17/8. म्हणून 24/8 वजा 7/8 बरोबर 17/8. समजलं? दुसरं उदाहरण बघूयात. आता यावेळेस कुठलाही छेद आला तरी तो त्याचा छेद समान असेल त्यावेळेस आपण फक्त काय करणार आहे? अंशाची वजाबाकी करणार आहे. आता बघूयात वेगळं उदाहरण. 11/7, 11/7 वजा 32/7. याच्यासाठी काय करावं लागेल बघा, ही संख्या लहान आहे, ही संख्या मोठी आहे, त्यावेळेस आपण वजाबाकी कशी करणार? छेद तर समानच आहे, 11 वजा 32 छेद 7. काय करता येईल? 11मधून 32 जाते का? नाही जात. 32मधून 11 घालवा, किती राहील? 2मधून 1 गेले 1, 3मधून 1 गेले 2, 21/7. पण चिन्ह याचं प्लस आहे, याचं मायनस आहे. ज्यावेळेस एकाचं प्लस एकाचं मायनस असतं त्यावेळेस मायनस करायचं असतं आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं असतं. किती असतं मोठ्या संख्येचं चिन्ह? वजा, म्हणून वजा. म्हणून 11/7 वजा 32/7 बरोबर उत्तर असेल 21/7. इथं नियम वाटल्यास तर लिहून घ्या. प्लस असेल आणि दुसऱ्या कंसामध्ये काय असेल आपल्याला मायनस आहे आणि इकडच्या कंसामध्ये हे प्लस आणि हे मायनस असेल त्यावेळेस इथं येणार आन्सर याचं मायनस. आणि इथं काय असेल नियम? इथं पण प्लस असेल, इथं मायनस, इथं पण प्लस असेल तर याचं उत्तर काय असतं? प्लस असतं, जे आपलं आलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आणखी एक उदाहरण घेऊयात आपण. 28/12 वजा 47/12. काय करावं लागेल याचं बघा, 28 वजा 47/12 बरोबर. आता 28मधून 47 जाते का? नाही जात. तर 47मधून 28 घालावं लागेल. 7 आणि 8 आणि 9 17, हातचा आला 1, 2 आणि 1 3, 19/12. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणून 28/12 वजा 47/12 बरोबर वजा 19/12.
समजलं? एकदम सोपं आहे. आता आपण थोडं वेगळ्या पद्धतीचं घेऊयात. तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो? बघा तो कसा असतो. बघा आपण एक उदाहरण घेऊयात छोटंसं. 4.3/5 याला जर आपल्याला अपूर्णांकामध्ये आणायचं असेल तर आपण काय करतो बघा, याचं ट्रिक अशी आहे, 5 गुणिले 4 अधिक 3 भागिले 5. काय केलं, 4.3/5 असं जर दिलं असेल आपल्याला तर छेदस्थानी आहे असं 5 लिहायचं, बरोबर. जे जे आहे छेदस्थानी ते लिहायचं. आणि अंशामध्ये काय असतं, इथलं 5 पूर्णांकाचं 4 यांचा गुणाकार आणि त्या गुणाकारामध्ये अंशाची बेरीज असते, म्हणून 5 गुणिले 4 अधिक 3 बरोबर 5 चौक 20 अधिक 3 23 छेद 5. म्हणून आपण काय करूयात, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे छेद समान असणारे एक बेरजेचे एक उदाहरण घेऊयात. क्वेश्चन 5.1/3 अधिक 3.2/3. कसं सोडवायचं, याचा छेद समान आहे, बरोबर. फक्त आपल्याला काय करावं लागेल, अंशाची बेरीज करावी लागेल. पण हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, हा पण पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आधी अपूर्णांकामध्ये रूपांतर करूयात आणि त्याच्यानंतर त्याची बेरीज करूयात. मी इथं काय येईल, 3 गुणिले 5 अधिक 1 छेद 3 अधिक 3 गुणिले 3 अधिक 2 भागिले 3. काय येईल, 5 त्रिक 15, 15 अधिक 1 16 छेद 3 अधिक 3 त्रिक 9, 9 अधिक 2 11 छेद 3. काय येईल, 16 अधिक 11 6 1 आणि 6 7, 1 अधिक 1 2 छेद 3. किती आलं, 27 छेद 3. म्हणून 5.1/3 अधिक 3.2/3 बरोबर 27 छेद 3. समजलं तुम्हाला? काय केलं आपण आधी, पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा आपल्याला त्याला अपूर्णांकामध्ये कन्वर्ट केलं आणि त्यानंतर त्याची आपण बेरीज केली छेद समान असताना. आता आपण काय करूया, त्याचीच एक वजाबाकीचं उदाहरण घेऊयात, वजाचं चिन्ह असणारं. बघा क्वेश्चन घेऊयात, वजा 4.3/7 अधिक 2.6/7. याला कसं करायचं बघा, आता आपण सोडवलं त्याच पद्धतीनं. 7 गुणुले वजा 4 अधिक 3 छेद 7 अधिक 7 गुणुले 2 अधिक 6 भागिले 7. 7 चौक 7 चौक 28, 28 आणि 28 कसं असेल, हे वजा असेल, बरोबर. वजा 28 अधिक 3 वजा 28 अधिक 3. हे पहा, हे जे वजा आहे हे अधिक 3 तर बरोबरच आहे, पण हे अधिक 3च्या आधी हे तर हे जे वजा आहे फक्त 4साठीच आहे का, हे पूर्ण पूर्ण संख्येसाठी आहे, बरोबर, पूर्ण अंशासाठी आहे. म्हणून आपल्याला याला काय करावं लागेल, इथं वजा 3, इथं पण वजा 3 छेद 7 अधिक 7 दुने 14, 14 आणि 6 20 छेद 7. म्हणून काय येईल, वजा 28 वजा 3 वजा 31 छेद 7 अधिक 20 छेद 7. काय येईल मग, बरोबर वजा 31 अधिक 20 छेद 7. काय येईल मग, 31मधून हे बघा वजा 31 आहे तर अधिक 20 आहे, मग काय करावं लागेल, ज्यावेळेस मी मगाच्या गणितामध्ये लिहून दिलं होतं वजा आणि अधिक असेल तर मायनस असतं, म्हणून 31मधून 20 गेले, किती राहिले 11 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणून 11 छेद 7. उत्तर काय असेल, 11 छेद 7. काय केलं आपण, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची छेद समान असताना बेरीज आणि त्याच्यातलंच एक वजा अपूर्णांक ज्यावेळेस असतो त्यावेळेस त्याची बेरीज कशी करायची आपण शिकलो. आता आपण बघूयात छेद किंवा पाया समान नसताना. आता आपण याच्या आधी काय बघितलं होतं, अपूर्णांकाचा ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस आपण त्याची बेरीज कशी करतो. आता आपल्याला काय बघायचं आहे, ज्यावेळेस याचा छेद किंवा पाया समान नसतो त्यावेळेस आपण त्याची बेरीज कशी करायची आपल्याला शिकायचं आहे. बघा पहिलं उदाहरण घेऊयात, 3 छेद 4 अधिक 5 छेद 7. कसं करणार आपण याला, 3 छेद 4 अधिक 5 छेद 7 याची बेरीज कशी करणार, काय करावं लागतं आपल्याला याच्यासाठी, तिरकस गुणाकार करावा लागतो. कसं करणार, 3 गुणिले 7 अधिक 3 गुणिले 7 अधिक 4 गुणिले 5 छेद 4 गुणिले 7. तुम्ही म्हणाल मॅडम एवढ्या फास्ट शिकवल्यावर समजणार कसं आम्हाला, तर बघा काय केलं आपण, फक्त याचा तिरकस गुणाकार म्हणजे इथल्या पहिल्या अंशाचा पहिल्या अपूर्णांकाचा अंश आणि दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद यांचा गुणाकार 3 गुणिले 7, मध्ये जे चिन्ह दिले ते प्लस, त्याच्यानंतर पहिल्या अपूर्णांकाचा छेद आणि दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश यांचा गुणाकार 4 गुणिले 5 आणि छेदस्थानी दोन्हीच्या छेदांचा गुणाकार 3 सत्त 21 अधिक 4 पंचे 20 छेद 4 सत्त 28 बरोबर 20 आणि 21 किती होईल, 41 छेद 28.
किती होईल? 41/28 हे आपलं उत्तर असेल. त्याच्यानंतर बघा, जर निगेटिव्ह आपल्याला नंबर आले, ऋण जर आपल्याला नंबर आले, नंबर म्हणजेच अपूर्णांक जर ऋण आले आणि त्या ऋण अपूर्णांकाची आपल्याला बेरीज करायची असेल तर त्यासाठी काय करावं लागतं बघा, वजा 11/5 अधिक वजा 4/3 बरोबर किती? उत्तर काढा. काय करायचं मग आता याच्यासाठी? बेरीज करायची आपल्याला, बरोबर आहे. मग हे वजा आणि इथलं वजा काय होतं? अधिक होतं. वजा वजांचा गुणाकार असतो अधिक, अधिक हे अधिक आणि वजाचं काय असतो? वजा असतो. वजा 4/3. किती सोपी ट्रिक आहे बघा. ज्यावेळेस दोन वेळा वजा असतं त्यावेळेस त्यांचा गुणाकार प्लस येतो आणि ज्यावेळेस एक वेळा मायनस एक वेळा प्लस असेल तर त्यांचा गुणाकार वजा येतो. आता याचा तिरकस गुणाकार करून घ्या. काय येईल? 11 गुणुले 3 वजा 5 गुणुले 4. जरी वजाबाकी असेल अपूर्णांकाची तरी पण आपल्याला छेद समान असेल तर तिरकस गुणाकार करावा लागतो. छेद 5 गुणुले 3, 11 त्रिक 33 वजा 5 चौक 20 छेद 5 त्रिक 15, 33मधून 20 गेले किती राहील? 13/15. एकदम सोपं आहे बघा. आता ज्यावेळेस आपल्याला 3 अपूर्णांक दिलेले असतील, ठीक आहे, त्याच्या 3 अपूर्णांकाच्या आधी आपण आणखी त्याच्या आधी एक ज्याचा छेद समान नाही अशा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करूयात. 4.2/3 अधिक 5.1/2 बरोबर किती? आधी हे उदाहरण सोडूयात, त्याच्यानंतर 3 अपूर्णांक ज्यावेळेस दिले असतील त्यांची आपण बेरीज करूयात. याच्यासाठी काय करायचं, मगाच्यासारखी ट्रिक आहे आपल्याला. 3 गुणुले 4 अधिक 2 छेद 3 अधिक 2 गुणुले 5 अधिक 1 छेद 2 बरोबर. 3 चौक 12, 12 अधिक 2 14, 14 छेद 3, बे पंचे 10, 10 अधिक 1 11 छेद 2. आता यांचा तिरकस गुणाकार कसा येईल? 14 गुणुले 2 अधिक 3 गुणुले 11 छेद 3 गुणुले 2, 14 दोने 28 अधिक 3 11 त्रिक 33 छेद 3 दोन्ही 6. काय येईल मग? 8 आणि 3 11, हातचा आला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, 61 छेद 6. किती आलं? 61 छेद 6. समजलं? त्याच्यानंतर पुढचं उदाहरण बघा.
काय पुढचं उदाहरण मी आता सांगितलेलं तुम्हाला, काय घ्यायचं आहे आपल्याला? 3 पूर्णांक घ्यायचे आहेत बघा. वजा वजा 5/2 अधिक वजा 3/5 वजा प्लस 7/4 बरोबर किती? याचा आपल्याला अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करायची आहे. तर काय करावं लागेल बघा, याच्या आधीच्या गणिताप्रमाणे वजा वजा काय होईल? अधिक होईल. 5/2 अधिक वजा वजा होईल 3/5 वजा अधिक काय होईल? वजा होईल 7/4. आता हे तुम्ही म्हणाल तिन्ही एकत्र कसं सोडवायचं मॅडम? काहीच नाही, त्याच्यासाठी आपण या दोन्हीचा अधिक करूयात, त्याच्यानंतर याचं करूयात. पाचा पाचा किती होईल? 25 वजा बेत्रिक 6 छेद बेपंचे 10 वजा 7/4. 25मधून 6 गेले राहिले 19, 19/10 वजा 7/4. आता यांचा तिरकस गुणाकार, 19 चौक 76 वजा 10 सत्ती 70 छेद 10 चौक 40, 76मधून 70 गेले 6 छेद 40. तुम्हाला आहे असं ठेवू शकता किंवा 2ने भाग घाला, बेत्रिक 6 बेदोने 4 बेशून्य 0 3/20, 3/20. समजलं? एकदम सोपं आहे, याच्यामध्ये अवघड असं काहीच नाही. लक्षात आलं? लक्षात आलं? एकदम सोपं आहे. आपण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी एकदम सोप्या पद्धतीनं शिकलेलो आहोत. ठीक आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल, काही एखादा टॉपिक समजला नसेल, एखादं गणित, एखादी कन्सेप्ट समजली नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सेंड करा तुमचं जे काही अडचण आहे ते प्रॉब्लेम आहे तो. ठीक आहे. तर अशाच आपल्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.